पुढची बातमी पाहूयात. नवी मुंबईमध्ये मुसळधार पडत असलेल्या पावसामुळे पाणी साचण्यास आता सुरुवात झालेली आहे. एपीएमसी मध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाणी भरण्यास सुरुवात झाली. यामुळे भाजी मार्केटमध्ये आता पाणी साचलेलं पाहायला मिळत आहे.
नवी मुंबईमध्ये मुसळधार पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. आपण पाहतो की याचा परिणाम म्हणजे apmc मार्केटमध्ये आता पाणी साचू लागलेलं आहे. मी सध्या apmc मार्केटच्या भाजी मार्केट या ठिकाणी उभा आहे आणि याच भाजी मार्केटमध्ये आहे ते आता पाणी साचल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सकाळपासून हा पाऊस सुरू झालेला आहे, मात्र नऊ नंतर आहे तो पावसाचा जोर वाढू लागलेला आहे. त्यामुळे आता सकल भागामध्ये आहे ते पाणी साचण्यास सुरुवात झालेलं आहे. हा जो आपण समोर पाहता आहे apmc market आहे, भाजी मार्केट आहे आणि याच मार्केटमध्ये आता जो सकल भाग आहे त्या भागामध्ये पाणी साचू लागलेलं आहे. हीच परिस्थिती masala market मध्ये सुद्धा दिसून येत आहे. त्याचबरोबर airoli आणि shibdi या ठिकाणी सुद्धा काही भागामध्ये आता पाणी साचू लागलेलं आहे. हवामान खात्याने आहे तो red alert देण्यात आलेला आहे, त्यामुळे जोराचा पाऊस येऊ शकतो अशा प्रकारचा इशारा देण्यात आलेला आहे. आणि त्याच अनुषंगाने आपण पाहतो की शहरातलं आता आपत्ती व्यवस्थापन सुद्धा सज्ज करण्यात आलेलं आहे. कुठल्याही प्रकारची जर घटना घडली तर त्वरित मदत पोहोचवतावी या दृष्टिकोनात आता navi mumbai महानगरपालिका असेल, पनवेल महानगरपालिका असेल, त्या दोन्ही सज्ज झालेल्या आहेत. आणि सध्या आपण पाहतो की सकल भागामध्ये आता पाणी साचण्यास सुरुवात झालेली आहे. विनायक पाटील.